जर्नी सर, जेव्हा ही सब्जेक्ट फायनल झाला होता, इनके जो प्रोड्यूसर है वो श्री जयंतीलाल गाड़ा करके नाम है सर का, पेन स्टूडियोज. तो उनका मैं उन्होंने वो भी वो मेरे एक हिसाब से गॉडफादर बने, क्योंकि उन्होंने मुझे लॉन्च किया इस फिल्म से. इसके पहले कई अनगिनत फिल्में करी है मैंने साउथ में वगैरह, मराठी भी, छत्रपती संभाजी महाराज का जो रोल प्ले किया. पण हा माझा पहिला पाऊल असणार आहे हिंदी सिनेमामध्ये ॲज अ लीड प्रोटॅगनिस्ट म्हणून, ॲज अ प्रोटॅगनिस्ट म्हणून म्हणजे. तर I was very excited. पण आम्ही 2 वर्षात 3 वर्षापूर्वीच आपण भेटलो होतो लॉंग बॅक, तेव्हा पूर्ण माझी फिल्मोग्राफी त्यांना मी दाखवली होती. तर कुठे ना कुठे एक फिल्मोग्राफी बघून सरांचा एक विश्वास बसला आणि त्यांनी स्वतः म्हणजे डोक्यावरती हात ठेवून म्हटलं की I will launch you something. तर ऐसा जब हम कोशिश कर रहे हैं अपने आप को कहीं ना कहीं बनाने की, मेहनत करने की, और ऐसे में कोई एक गॉडफादर आके कहते हैं कि I launch you, ये एक एक्टर के लिए बहुत बड़ा ड्रीम. और आप देख सकते हैं कि रोल भी ऐसा है, संग्राम सिंह शेखावत एकदम फियर्स है, लार्जर देन लाइफ है, तो वो करने में बहुत मजा आया.
नहीं, जिन उन्होंने जब
साऊथ वरून नाही ना घेतलं?
नाही, हे स्क्रिप्ट एकदम चेंज करून टाकलेली आहे आणि गुड्डू धनवा म्हणून आहेत डिरेक्टर ह्याचे, तर त्यांची पण एक कमबॅक फिल्म आहे. त्यांनी जिद्दी, ऐलान वगैरे बरेचच पिक्चर केले होते अगोदर, पण गुड्डू सर खूप एक लकी हँड आहेत, कारण शाहरुख खान सरांची पहिली पिक्चर दिवाना त्यांनी डिरेक्ट केली होती. मग दलजीत दोसांझला पण त्यांनी लॉन्च केला होता लायन ऑफ पंजाब म्हणून. तर एक काइंड ऑफ हे माझा लॉन्च झाला आता त्यांच्या निमित्त.
तर सिंगम सिमिलर नाही?
हा?
सिंगम सिमिलर नाही?
सिंगम अजय देवगण सरांची म्हणतोय?
हा.
नाही, सिमिलर म्हणजे कसं आहे सर, आता ते अजय देवगण सरांचा एक रेफरन्स आहे आपल्यासमोर, बरोबर आहे. तसंही सलमान सरांचा पण एक दबंगचा एक रेफरन्स आहे आपल्याकडे, म्हणून. पण माझं एक वेगळं व्हर्जन आहे, ओरिजिनॅलिटी माझ्या याच्यामध्ये. आता ऑब्व्हियसली मी ह्यांना खूप कौतुक करतो, पण ह्यांच्या सारखा मी करू शकत नाही.
जेव्हा हा रोल मला ऑफर झाला तेव्हा सगळ्यात अगोदर हेच माझ्याकडे चॅलेंज होतं की आपलं ओरिजिनल काहीतरी आपण करून दाखवावा, कारण आता छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत लोकांनी पाहिलंय आणि त्याच्यामध्ये प्रेम पण दिलंय, स्वीकार पण केलेला आहे. तर म्हणून एक मोठी जबाबदारी झाली की ह्या सिनेमातून असं आपलं एक ओरिजिनल कॅरेक्टर कसं निघून येतो ते दाखवायचं गरजेचं होतं. तर
थोडीफार स्टोरी सांगा.
स्टोरी सर, एक वन फिअरलेस कॉप आहे, तो ऑर्डरसाठी थांबत नाही, जस्टिस डिलिव्हर करतो. एकदम emotional driven action entertainer, mass entertainer म्हणतात ना आपण, तसं एक. आणि अंडरकव्हर ह्याच्यामध्ये ऑपरेशन पण आहे, म्हणून नाव Romeo S3 ठेवलेलं आहे. Romeo is the undercover operation. त्याच्यामध्ये एक पॅरलल कॅरेक्टर पण आहे, जर तुम्ही पाहिलं असेल, अज्जू झालेला आहे तो. अज्जू म्हणजे एक ड्रग पेडलर आहे त्याच्यामध्ये.
करप्ट थोडाफार.
हा, कारण म्हणजे is a drug peddler. म्हणजे तर एक दोन कॅरेक्टर्स प्ले करण्याची म्हणजे एक संधी मिळाली, तर त्याच्यामध्ये ना एक स्कोप मोठा होऊन जातो. आता ॲज अ पोलीस ऑफिसर काही गोष्टी तुम्ही करू शकत नाही, you are always एक बॉडी लँग्वेज वेगळी. पण अज्जू याच्यामध्ये मला सगळं करता आलं, तर that was a very major plus point. तर तुम्हाला ते दोन व्हर्सटॅलिटी म्हणजे त्याच्यामध्ये दिसायला मिळेल, दोन character difference, even walk, style, बोलायची पद्धत सगळं चेंज करून आम्ही बनवलं त्याच्यामध्ये. तर स्टोरी खूप एंगेजिंग केलेली आहे त्यांनी.
पलक तिवारी असं सर यामध्ये रोमांस जास्त दिसत नाही.
इकडे कशाला बघायचं, पिक्चर मध्ये बघायचं.
नाही.
सगळं इकडेच दाखवलं तर अरे तुम्ही सगळं इकडेच दाखवलं, आता पिक्चर मध्ये काय बघायचं म्हणणार?
नाही, गाडा
तिचा रोल काय आहे?
हा?
तिचा रोल कॅरेक्टर?
गाणी वगैरे काय?
ती इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्टचा रोल करते त्याच्यामध्ये. Palak Tiwari is playing investigative journalist who tackles the Goa drug cartel आणि त्याच्यामध्ये ती कशी माझी हेल्प करताना पकडली जाते आणि how I have to now take care of drug cartel plus the main villain who you have seen, plus how I save Palak. That is the story. पण the way it has been shot ना, ते खूप इंटरेस्टिंग प्लॉट आहे.
नाही, ऍक्शन जे असं अंगावर येणार नाही.
काय?
ऍक्शन जी आहे ते जास्त अंगावर म्हणजे पाहताना एकदम असं.
खूप ऍक्शन आहे असं वाटत नाही का?
ॲक्शन फिल्म खूप ऍक्शन आहे.
खूप आहे.
नाही, कारण पिक्चर मध्ये ना खूप स्टोरी ड्रिव्हन ऍक्शन आहे. म्हणजे असं तुम्हाला असं मुद्दाम फक्त दाखवायचं ऍक्शन करतोय म्हणून केलेलं आहे असं नाही. खूप स्टोरी ड्रिव्हन. आपला कॅरेक्टर कसं आहे, टीनू वर्मा सर याचे ऍक्शन कोरिओग्राफर आहेत आणि Tinu Verma sir is extreme seasoned actor plus action choreographer. Filmfare award वगैरे जिंकले ते. आणि त्यांचा एक खास गोष्ट म्हणजे काय असतं गुड्डू सरांच्या सिनेमामध्ये की खूप इमोशनल ड्रिव्हनच ऍक्शन असतो, कारण ह्याच्यामध्ये असे असे प्रकार इन्सिडेंट झालेले आहेत त्याच्यामध्ये ऍज अ व्ह्युअर तुम्हाला स्वतःला वाटेल की अरे यार बरं केलं मारलं याला, ह्याला मारायलाच पाहिजे होतं. तर असं नाहीये की आपण फक्त ऍक्शन दाखवायचंय म्हणून ऍक्शन दाखवलंय, कारण तसं तर मी सिनेमा केलेले आहेत भरपूर, पण हे काय नवीन कसं आणायचं, तर हे थ्रू the story आपल्याला दाखवायला आहे.
फॅमिली सह पाहता येईल.
अरे बिलकुल सर. आणि तसं ऍक्शन असं एवढं ब्रुटल नाही दाखवलेलं आहे की तुम्ही नाही पाहू शकणार. It's a proper action entertainer, mass entertainer for family UA.
हे गाडा सरांनी जेव्हा तुम्हाला बोलले की तुमचं लॉन्च करणार आहे, त्याच वेळेस ही स्टोरी लॉक झाली होती का ही नंतर स्टोरी?
नाही, त्याच्यानंतर ही स्टोरी त्यांनी डिसाईड केली की ही स्टोरी सूट होईल अनुपसाठी. नॉर्मली काय, मग जेव्हा आपण लॉन्च करतो नवीन माणसाला, तर काय आहे ना, थोडंसं कॉलेज ड्रामा आणि रंग रोमॅन्टिक आणि ते सगळ्या स्टोरीजमध्ये जातात. तर सरांना असं वाटलं की यार, आपण थोडं अनकन्व्हेन्शनल वे मध्ये जाऊ. एखादा पोलीस ऑफिसर आणि फिअर्स लुकमध्ये ज्याची बॉडी तशी आहे ना, तर त्याला आपण युटिलाइज करून असं कॅरेक्टर देऊ जो सूट होईल बॉडीला. तर म्हणून हा स्टोरी आली समोर. तर स्टोरी आल्यानंतर मग आता डायरेक्टर कोण घ्यायचं, मग आता हिरोईन कोण घ्यायचं, तर त्याच्यामध्येच बराच वेळ लागलेला आहे.
सिक्स पॅक केले का त्यात?
अरे, ते तर आता पण आहे. <laughs> तर हे तर आपला एकदम कॉमन आहे. महाराजांच्या रोल मध्ये पण असं किंवा फिटनेस अशी आहे ना, रोल पण तसं आहे. ऍक्च्युअल ऍक्शन केलेले आहेत, काही स्टंट डबल नाही होते केलेले याच्यामध्ये, मी स्वतः केलेले परफॉर्म. तर म्हणून जरा.
नाही, नॉर्मली स्टोरी पहिल्यांदा येते, नंतर ऍक्टर्स.
स्टोरी तर फायनल झालीच होती.
नाही, पहिल्यांदा तुम्ही फायनल झालात तुमच्यानुसार.
हो, ह्याच्यामध्ये असं झालं की मी फायनल हिरो तर आमचा फायनल झालाय. मग आता स्टोरी शोधताना मग स्टोरी इकडे ही आली आणि सरांना वाटलं की this is going to be a ideal story for
म्हणजे तुम्हाला याच्यासाठी ऑडिशन वगैरे काय ते द्यावं लागलं?
सर, माझी एवढी जी फिल्मोग्राफी आहे ना, ते सरांचा विश्वास म्हणून बसलाय. बघा, हे एक कम्प्लीट आउटसाइडर आहे मी. मी अगोदर वैमानिक होतो, पायलट होतो. तर आपला काम ऍज अन ऍक्टिंग कलामध्ये स्टार्टिंग पासून 2011 पासून सुरू केलं. मी महाभारतात होतो, धृतराष्ट्राची भूमिका. त्याच्यानंतर मग साऊथ इंडस्ट्रीमध्ये.
महाभारतात कुठले?
धृतराष्ट्राची भूमिका होती माझी.
कुठल्या महाभारतात?
आपली एक स्टार प्लसची, ते नाही, BR चोपडाची. त्यावेळी तर जन्म झाला होता त्यावेळी.
त्या काळातले फक्त हेच आहेत, हेच आहेत फक्त त्या काळात.
आम्ही शोधत होतो कुठे.
नाही, नाही, मध्ये मध्ये ते गिरजाशंकर होते, त्यांनी महाभारतमध्ये तर त्यांनी पण माझं मार्गदर्शन केलं होतं धृतराष्ट्र ह्या भूमिकेसाठी. पण कुठे ना कुठे सुरुवात 2011 पासून तिकडे झालेली आहे. तर त्याच्यामध्ये अजून 15 वेगळे वेगळे प्रकारचे, वेगळे भाषेचे फिल्म्स करून मग आता मी हिंदीमध्ये आलोय. तर एक फिल्मोग्राफीचा एक वजन होता म्हणून सरांनी बोलले की मला विश्वास आहे तुझ्यावरती असं.
आउटडोर शूटिंग कुठे झाली?
याची गोवामध्ये झाली. गोवाची स्टोरी आहे ना. तर आपण अक्षरशः नॉर्मली एक ऍक्शन फिल्म म्हणजे 70-80 डेज लागतो कम्प्लीट व्हायला, पण आपण 43-44 डेज मध्ये उडवली आहे पूर्ण पिक्चर.
हो. सर, एखादा डायलॉग.
अरे, इकडे आता
हा, एखादा सर.
त्यातले डायलॉग कुठले जास्त लक्षात राहील असं एखादा डायलॉग, असं ऍक्शन मध्ये कुठले तरी डायलॉग लोकांची सवय झाली.
हा, एक डायलॉग तर.
शाहरुख खान असेल, सलमान खान असेल.
नाही, तसे डायलॉग तिकडे आहेच नाही. पण एकाच वेळा तो एवढं बोलतात ना की अगर मैं अपने आप पर आ गया तो ड्रग्स तो क्या, बीड़ी तक नहीं बेच पाऊंगा. त्याच्यामध्ये कोण बघ, आता संग्राम परत आला 2 सेकंड मध्ये.
ते नाव पण जोरदार घेतलं काय मुद्दाम का संग्राम
है ना?
भारदस्त नाव घेतलंय.
संग्राम सिंग शेखावत हेवी पाहिजे ना तसं. आणि कॅरेक्टर पण कसं आहे ना, एकदम नॉर्थचा आहे, राजपूत कॅरेक्टर आहे आणि त्यांना मग स्पेशली असाइन केलेलं आहे. हा special case, special investigative officer आहे. तो माझ्या रिअल लाईफमध्ये पण खूप अलाईन होतो, कारण मी पण एक रिअल लाईफ राजपूत आहे.
आणि मग कॅरेक्टर करताना थोडं नॅचरल वाईब, नॅचरल फील आलाय मला ते करताना.
नाही, मग हे स्टोरी नुसार मग तुम्ही पण त्याच्यामध्ये काही चेंजेस सुचवले का?
खूप फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन, कारण जेव्हा आपण
नाही नाही स्टोरीमध्ये की इथं, कारण सिंगमचं जर बघितलं तर त्याच्यामध्ये पोलीस ऑफिसर आहे आणि सेटअप सगळा गोव्यातलाच आहे, सिंगम मधला पण सेटअप. तर हे जाणीवपूर्वक घेतलंय हा सेटअप की काय याच्यामुळे काय?
नाही, तसं काही आम्ही ठरवलं नव्हतं की अरे ते कम्प्लीट कोइन्सिडन्स असेल, पण स्टोरी एकदम फ्रेश आहे, वेगळी आहे स्टोरी. जे ऑलरेडी घडलेलं आहे सिंगम फ्रँचायझीमध्ये तसं नाहीये, म्हणजे अजय देवगण सरांच्या पिक्चरमध्ये तसं काहीच नाहीये. पण बघा आता काय आहे ना, एक कॉप म्हणून जर इंट्रोड्यूस होतोय, कोणी ऍक्टर कॉप करतो, आपल्याकडे ऑलरेडी एक प्री कन्सेप्ट मध्ये एक आहे की अरे असं असं झालेलं आहे म्हणून. पण जो कोणी कॉप करत असेल त्यांचा एक करायची पद्धत वेगळी आहे, तर आपण काय फ्रेशनेस त्याच्यामध्ये आणतोय तोच मोठा चॅलेंज होता माझ्यासाठी. त्याच्यासाठी प्रिपरेशन पण तेवढी झालेली आहे. बॉडी बिल्डिंग करा किंवा ट्रान्सफॉर्मेशन करायला पाहिजे. आपण काय केलं प्रयत्न ह्याच्यामध्ये की या चित्रपटामध्ये आपण आपले पोलीस जे आहेत, पोलीस आणि आपली जी मशिनरी आहे, लॉ अँड ऑर्डर मशिनरी, त्याला आपण जस्टिफाय केलेलं आहे. कारण
हो, तेच मला विचारायचं, कारण असे सिनेमे पाहताना की कायदा खरंच आहे की नाही असं वाटतं येते.
अच्छा, हा, एक्झॅक्टली.
की हा सगळं हा.
आपण सेलिब्रेट केलंय पोलीसला ह्याच्यामध्ये आपण, हा, म्हणून त्यांना दाखवलंय पोलीसच्या माध्यमातून स्टोरी कशी घडते ते आपण दाखवलंय त्याच्यामध्ये.
अच्छा. पण प्रामाणिक पोलीस दाखवला की त्याला मग कोणी अडथळे म्हणजे खात्यामध्ये किंवा काय हे ते कायद्यातर्फे त्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जातो मुद्दाम, असं काय सगळे दाखवलं
हा, हे सगळं पण दाखवलं त्याच्यामध्ये, how he deals and tackles त्याच्यामध्ये पण फुल मास आणि कमर्शियल राईस प्लेट, म्हणजे तुम्हाला सगळ्या ह्याच्यामध्ये मिळेल.
म्हणजे फुल राईस प्लेट आहे फुल. हा.
आणि एका ऍक्टरसाठी ऐसी लॉन्च फिल्म बहुत अच्छी है जहां पे उसको सब कुछ करने के लिए मिल रहा है, जहां उसे कॉमेडी है, उसके लिए ग्रे शेड कैरेक्टर भी है, टपोरी भी बनने को मिल रहा है और फिर ट्रांसफॉर्मेशन टू डीसीपी संग्राम सिंह शेखावत.
नाही.
तो मेरे लिए जो स्केल हो जाता है ना कैरेक्टर का, वो पहले कभी नहीं मिला. तो यहाँ फुल फ्लेजेड फ्रीडम है. अगर आपने मेरी छत्रपति संभाजी महाराज फिल्म देखी होगी तो उसमें भी एक ऐसी फ्रीडम थी जहां पर वो प्रजा के प्रति प्रेमळ स्वभाव भी था उनका, जहां मुगलों के प्रति जो गुस्सा था, तो वैसा कुछ धमाकेदार करने का मौका मिला, इसीलिए ये फिल्म लेकर मैं यहाँ आया.
आज तुम्ही संभाजी महाराजांच्या ह्याला गेला होता, ते म्हणजे तिथे आरती करताना वगैरे काय झालं का तुम्ही संभाजी महाराज?
नाही, मी आता आज दगडूशेठ गणपतीसाठी गेलो होतो. आता संध्याकाळी जायचंय मला डेक्कन चौकला, कारण दरवर्षी जेव्हापासून रोल आला होता माझ्याकडे, दरवर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीसाठी डेक्कन चौक आणि खराडीला मी जाऊन लोकांसमोर बसून महाराजांची आरती करतो माझ्या हाताने.
क्या बात.
हाँ, और ये मेरे लिए ब्लेसिंग है.
क्या बात.
The reason मैं पूना इसलिए आया हूँ स्पेशली अपनी फिल्म की नॉर्मली फिल्म प्रमोशन के लिए ज्यादा पूना नहीं आते हैं, बहुत कम आते हैं या फिर कुछ पर्पस से आते हैं. इस बार मेरा कोई पर्पस नहीं था, पर्पस सिर्फ इतना था कि छत्रपति संभाजी महाराज के रोल से मुझे जो प्यार मिला वो मैं लौटाने के लिए वापस आ रहा हूँ इस पिक्चर से. मैं कारण महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे सगळं लाईफच चेंज झालं त्याच्यानंतर.
नाही, पुणे पत्रकारांवर ज्यांचं प्रेम असतं ना ते निर्माते येतात बरोबर. ते का येतात पण.
<laughs> पण महाराजांप्रती जो एक समर्पण होता माझा, जो 2 वर्षापूर्वी मी केला होता, ते तर आमच्या भावाला पण तेच वाटलं की माझा भाऊ मला तेच म्हणत होता की यार, यहाँ से जर्नी शुरू हुई तेरी हीरो की महाराज से, सच में यहाँ आके समाधि की तरफ तूने जाना चाहिए और आशीर्वाद लेना चाहिए.
मग महाराष्ट्रीयन मुलीबरोबरच प्रेम करणार.
प्रेम कुठे आला आता इकडे?
आता ते
<laughs> मी पिक्चर चालवतो एकदम प्रेम, अरे प्रेम ते बघू आता, ते आपल्यावरती असतं काय, आई बाबांवरती असतं.
नाही, तुम्ही म्हणालात की तुम्ही आउटसाइडर आहात, म्हणजे आउटसाइडर आहात, तर एक प्रत्येक हिरोचं स्वप्न असतं की एक सोलो फिल्म त्याची हे व्हावी, रिलीज व्हावी.
तेच घडलंय आज.
ते आता हे झालं तुमची, पण ॲज अ आउटसाइडर म्हणून किती कठीण होतं तुम्हाला फर्स्ट लॉन्च?
बघा ना, मी तुम्हाला माझी फिल्मोग्राफी कसं सांगितली ना की महाभारतात वरून ऍक्च्युली फर्स्ट चॅलेंज काय होतं की टीव्ही मध्येच कुठे आता करायचं, काय करायचं काय माहित नव्हतं. एक पायलट वैमानिक, त्याला कोणाशी भेटायचं, कुठे जाऊन भेटायचं, ऑडिशन काय असतात, कुठल्या रोलसाठी कुठे लोकांना भेटायचं, काहीच माहित नव्हतं ना. तिकडून सुरू केलंय हो. आणि त्याच्यानंतर मग असे एक 10-15 टीव्ही शोज केल्यानंतर टीव्हीच करत करत तेव्हा आपल्याला काही कळत नाही की टीव्ही वरून फिल्मला मध्ये जर जायचंय तर एकदम वेगळा मार्केट आहे दोघांचा. टीव्ही मधून फिल्म मध्ये ट्रान्झिशन करता येत नाही खूप वेळा, कारण तुम्ही खूप परिस्थिती त्याच्यामध्ये तुमच्या म्हणजे सपोर्टला यायला पाहिजे. त्यावेळी जवळजवळ 4 वर्ष ते 5 वर्ष तुम्हाला सगळं सोडून बसावं लागतं. आता इकडे काम पण करायचंय, एक्सपेन्सेस पण आहेत, घर पण चालवायचंय आणि आपले ड्रीम्स पण पूर्ण करायचे. तर त्यावेळी जी प्रॉब्लेम्स मला होती ॲज अ आउटसाइडर म्हणून की लोकांना जाऊन भेटणं. आता let's say मला फिल्ममध्ये काम करायचं, तर हिंदी फिल्ममध्ये मी एवढं लवकर नाही आलो. मी काय केलं, मी साऊथला पहिला गेलो. तिकडे तेलुगू, तमिळ आणि कन्नडा असतो ना. तिकडे काय, तिकडे पण एक चॅलेंज होतं की भाषा येत नाही आता आपल्याला, आता कसं करायचं? हे मराठी पण मला नाही यायची, शिकलोय मी महाराजांसाठी. तर वैसे ही तमिल हो, तेलुगु हो, कन्नड़ा, अपने आप को ये एक्सक्यूज नहीं दे सकते ना कि मेरे को फिल्म नहीं आती या सॉरी, मुझे भाषा नहीं आती. तो जब भाषा नहीं आती तो फिर तुम घर बैठो, तुम क्यों जा रहे हो फिर हैदराबाद काम के लिए? तर हे नाही बोललो स्वतःला मी. म्हणून जाऊन जरा मैं क्या किया, हैदराबाद में तेलुगु फिल्म किया, कन्नड़ा फिल्म कर्नाटका स्टेट में जाके किया, चेन्नई जाके तमिल फिल्म किया. वो फिल्मों का जितना भी एक्सपीरियंस है, भाषा और शुद्ध हो गई. कारण तिकडची जर भाषा तुम्ही वाचायला गेले तर खूप टंग ट्विस्टिंग आहे, डिफिकल्ट है. और उसमें मेरे सामने कौन है? अल्लू अर्जुन सर है, उसमें मेरे सामने सूर्या सर है, रवि तेजा सर, इतने बड़े बड़े दिग्गज स्टार्स हैं. तो वो जैसे तैसे चैलेंज को फेस करते हुए वहां से जब मैं वापस महाराष्ट्र आया तो मराठी जल्दी पिकअप कर लिया, क्योंकि टंग ट्विस्टिंग इतना होने के बाद ये तो फिर भी समझ में आती है हमको लैंग्वेज. जैसी जब हिंदी में गया तो ट्रान्झिशन. तर तुम्ही बघा माझं केवढं लांब सफर झालेला आहे, साऊथ जाऊन मग परत इकडे. आणि मग हे सगळं होताना होताना एक योगायोग झालं, देवाची अशी कृपा झाली असेल की मला श्री जयंती लाल गाडा सर मिळाले. ते मला म्हणाले की I think आपका एक्सपिरियन्स is good enough और हम आपको लॉन्च करेंगे. ते माझ्यासाठी खूप मोठं
तुम्ही अल्लू अर्जुन अल्लू अर्जुन सरांना पण भेटले?
हो, आता रिसेंटली भेटलो होतो त्यांना, मी ट्रेलर दाखवला.
उनके साथ 2017 में मैंने एक फिल्म की थी, साउथ की बहुत बड़ी फिल्म की थी. तो उसमें उस टाइम पर वो मिले थे, तो काम वगैरह देख के उन्होंने उस टाइम पे मेरे को आशीर्वाद दिया था कि आप बहुत अच्छा करोगे लाइफ में आगे. वो याद रह गया मुझे. आता
साऊथला जेवढे पैसे मिळतात तेवढे मग हिंदी किंवा मराठीमध्ये मिळाले?
मराठीमध्ये तर पैसेच भेटत नाही, <laughs> एवढं तर भेटतच नाही. अनफॉर्च्युनेटली आपले मराठीचा सिनेमा पण आपलेच लोक बघत नाही. एक खूप दुर्दैव आहे आपला, आपलीच कारण ह्याचं मोठं एक रिझन मी सांगतो का असेल असा. जेव्हा तुम्ही चेन्नईला जातात किंवा तमिळनाडू स्टेटमध्ये जातात तर तिकडे फक्त तमिळ फिल्म्स असतात. जेव्हा तुम्ही कर्नाटक स्टेटला येतात तेव्हा फक्त कन्नडा फिल्म्स असतात तिकडे. जेव्हा तुम्ही आंध्र प्रदेशला असतात तेव्हा तेलंगणा किंवा एक फक्त तेलुगू फिल्म्स असतात. Maharashtra is the only state जिकडे दोन लँग्वेजचे पिक्चर येतो, हिंदी आणि मराठी. तर आपल्या लोकांची जी अपब्रिंगिंगच आहे ते हिंदी आणि मराठी बॅकग्राऊंड मध्ये पण असतात. आता मराठी सिनेमा एवढं सुंदर सिनेमा येतात पण जास्त वेळ चालत नाही थिएटरमध्ये, कारण आपलीच लोक सपोर्ट नाही करत. मागच्या महाराजांचा सिनेमा पण आम्हाला वाटलं होतं की यार काय करावं, आपले लोक जाणार की नाही, पण वर्ड ऑफ माउथ पब्लिसिटीने 92 डेज चालला आपला सिनेमा. तर जेव्हा जिकडे लोकच सपोर्ट करत नाही तेव्हा लोक पिक्चर तेवढे मोठ्या स्केलचा बनवत पण नाही, म्हणजे ऑटोमॅटिकली तसं रेव्हेन्यू पण येत नाही, मग ऑटोमॅटिकली आर्टिस्टला पण पैसे मिळत नाही. असं असतं.
साऊथ आणि हिंदी मधला फरक काय होता?
फरक कल्चरचा डिफरन्स आहे, कल्चरचा फरक आहे, भाषाचा फरक आहे, कल्चरचा फरक आहे.
इंडस्ट्रीतला नाही. अच्छा. शिस्त वगैरे तिकडची शूटिंग काय?
तिकडे कसं असतं, <clears throat> 8 वाजता जर बोललेत की 8 वाजता आपण शो सुरू करायचा किंवा शूट सुरू करायचं, तर नाश्त्याचा ब्रेक नंतर, अगोदर शूटच सुरू करायचं. 8 वाजता प्रॉपर शूट करणार 1 तास, मग 9 वाजता तुम्ही ब्रेक घेऊन अर्धा तासाचा नाश्ता. पण कधी कधी इकडे मी असं पण पाहिलंय आपल्या हिंदी टीव्ही इंडस्ट्रीमध्ये किंवा की आले 8 वाजता, अरे वा चला नाश्ता करू आता मग सुरू करू. हे डिफरन्सेस छोटे मोठे पाहिले. किंवा लँग्वेज बॅरियर म्हटलं मी, कल्चरल व्हॅल्यू, आणि एक मोठा डिफरन्स मी हे पाहिलं सूट केलं की आपल्या जेवढे साऊथचे सिनेमा आहेत त्याच्यामध्ये एक खूप कॉमन इमोशन असतो, आई बाबा आणि मुलाचा एक रिलेशन जो आहे त्याच्यावरती ते खूप एक्सप्लोअर करतात त्यांच्या स्टोरीजला. तर आपल्याला एक रिलेट होतो, आपल्याला रिलेट होतो, आई बरोबरचा माझा संबंध अरे असंच आहे एकदम सेम, म्हणून आपण खूप बघायला जातो आणि आपण रडतो पण.
इमोशनल टाईप.
पण तो जरा मिसिंग आहे इकडे थोडस, मला असं वाटतं ते व्हायला पाहिजे इकडे.
नाही, तुम्ही आता इतके वर्ष एक प्रकारे तुम्ही ऍक्टर म्हणून तुम्हाला स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे, तर आता याच्यानंतर सुद्धा तुमची जी हे आहे ती सोलो फिल्म करण्याचीच हे राहणार आहे का पुढे कॅरेक्टर वाईज?
असं काही नाहीये. आपला सिनेमा करायचंय, काम चांगलं करायचं हे इंटेन्शन आहे माझा. आपले स्टोरीज चांगले, मला एक चांगले स्ट्रॉंग रोल्स करायचे, जसं छत्रपती संभाजी महाराज झालेत किंवा श्री महाराणा प्रतापचे रोल झालेत, मला असे आयकॉनिक रोल्स करायचे, लार्जर दॅन लाईफ रोल्स करायचे. त्याच्यामध्ये टू हिरोज पण होऊ शकतात किंवा असं काही शेड ज्याच्यामध्ये ग्रे शेड कॅरेक्टर पण आहे, तर मला काही प्रॉब्लेम नाही. पण आता लॉन्च राईट व्हायला पाहिजे तुमची.
नाही, मग मी ह्या हिशोबाने विचारत होतो की मध्ये एक बाबिल खानचा एक व्हिडिओ व्हायरल झाला की चांगले रोल्स मिळत नाहीत एक चांगल्या ऍक्टरला. तो तरी म्हणजे इनसायडर आहे, इरफान खान सरांचा मुलगा म्हणून एक इनसायडर आहे, त्यालाच एवढं स्ट्रगल करावं लागतंय एक चांगले रोल मिळण्यासाठी. तर चांगले रोल मिळावेत म्हणून तुम्ही नवीन लोकांना काय सांगाल, कसं सस्टेन व्हायचं या इंडस्ट्री?
सस्टेन असं व्हायचंय की स्वतःला अगोदर मोटिवेटेड ठेवायला पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. मला हे सोपं, मला हे आता नाही मिळालं, 10 वर्ष लागले तिकडे यायला मला. आणि मुंबई स्टार्टिंग मध्ये टेस्ट करते तुम्हाला खूप, 2-3 वर्ष खूप टेस्ट करते तुम्हाला. जर तुम्ही नाही टिकू शकले तर तुम्ही परत जाते, पण जर तुम्ही टिकू शकले तर मुंबई तुम्हाला काम पण तेवढंच देते. तर स्वतःला मोटिवेट ठेवणं आणि कंटिन्युअस नेटवर्क करणं की मला कारण टाइम्स चेंज होत असतात ह्या इंडस्ट्रीमध्ये, ट्रेंड चेंज होतो.
काय जास्त तुम्हाला हे तोटा होतो, जे कलावंताची मुलं येतात त्यांना जो फायदा होतो की त्यांना जी संधी मिळत जाते जास्त,
एवढंच फरक आहे. शेवटी तुमचं टॅलेंट वागतो तिकडे, शेवटी फक्त तुमचं टॅलेंट बोलतो तिकडे. एवढंच फरक आहे की स्टारकिडमध्ये त्यांना एक एक ऍक्सेस असतो की बाबा हे आहेत डिरेक्टर, हे प्रोड्युसर, जाऊन भेट तू तेवढं. भेटल्यानंतर त्यांना कदाचित फिल्म पण मिळेल, पण त्याच्यानंतर त्यांना मेहनत तर तेवढीच करावं लागणार जेवढं एक आउटसाइडर पण करतो.
नाही, करण जोहर सारखा माणूस की तो जास्त स्टारच्या मुलांना जास्त संधी देतो.
पण त्यांनी रिसेंटली माझ्या एका मित्राला पण लॉन्च केलंय, ज्याचं नाव आहे लक्ष लालवानी म्हणून.
किल फिल्म.
त्याबद्दल पण त्या माणसाला क्रेडिट द्यायला पाहिजे. करण जोहर सरांनी अभी रिसेंटली लक्ष्य लालवानी को लॉन्च किया, वो अभी आउटसाइडर था, तो अब ऐसा नहीं है कि वो सिर्फ इनसाइडर लोगों को ही लॉन्च करते हैं.
किल फिल्म मध्ये ना?
हा, किल फिल्म, आणि मस्त केलं त्या फिल्म. त्यांचं पण कौतुक करायला पाहिजे खरं म्हणजे. तेवढं. ते जे नॅरेटिव्ह होतं अगोदर, आता ते चेंज होत चाललंय सगळं.
शेवटी
अपकमिंग नवीन
आता ही फिल्म आहे, परवा बघा जाऊन आणि मला कळवा तुम्हाला आता कसं वाटलं. तुम्ही सिंगम म्हणत होता, तुम्हाला सांगा आता तुमचा हा सिंगम कसा वाटला तुम्हाला. आणि याच्यानंतर अजून एक हिंदी फिल्म माझी बनून एकदम रेडी आहे, सेन्सर्ड सर्टिफिकेट वगैरे सगळं आलेलं आहे आणि ते पण लार्जर दॅन लाईफ रोल आहे, पण तो सरप्राईज आहे, आता बोलून काही उपयोग नाहीये. कदाचित 2-3 महिन्यानंतर परत पुण्याला येईन, तेव्हा आपण भेटू.
हा, तेव्हा भेटणार.
तेव्हा आपण बघू.
Thank you.
आणि sir, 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 एक minute sir.
बोला ना, बोला.
साऊथ मध्ये भाषेचं कसं बॉन्डिंग झालं विलन सोबत वगैरे फायटिंग करताना काय?
बॉन्डिंग कोणासोबत सर?
विलन सोबत वगैरे.
शिकले ते साऊथची भाषा.
साऊथला कसं तुम्हाला?
भाषा म्हणजे कसं आहे ना, आता म्हणजे मी कसं बोलायचं डायलॉग?
हा हा विलन सोबत.
काय नाही, आता डायलॉग म्हणजे कसं आहे ना, जर तुम्हाला मिनिंग कळलं त्याचं काय आहे अर्थ, स्क्रिप्ट अगोदर मागून घ्यायचो. आता उद्या माझा पहिला सीन अल्लू अर्जुन सर बरोबर, let's say. आता भाषा येत नाही, आता कसं करायचं? सगळ्यात अगोदर गोष्ट त्याचं मिनिंग लिहून घ्यायचो मी आपल्या भाषेमध्ये. कोणाला बोलतोय, काय बोलतोय आणि का बोलतोय, हे तीन गोष्ट स्वतःला नेहमी विचारायचं, तेव्हा हे क्लिअर होतो डोक्यामध्ये. त्याच्यानंतर एका असिस्टंटला पकडलं तिकडचा लोकल, डिक्शन कसं असतं, अ ळ ड द का, ते सगळं कुठे काय मात्रा वगैरे कसं ते करून घ्यायचं.
आणि तुम्हाला जर मी आता हनुमान चालिसाची पुस्तक दिली तर तुम्ही 2-4 दिवस कदाचित बघून वाचणार आणि ते पाठांतर होऊन जाईल. पण मला तोच प्रोसेस एक फक्त 12 तासात करायचं असतं. तर असं वाटायचं की बोर्डची एक्झाम चालू आहे आणि मी इकडे सरांच्या डोळ्यामध्ये रागमध्ये तो भाव देऊन आपले डायलॉग्स बोलतोय, पण मागे दुसरा एक काल्पनिक अनुप आहे जो पेज फ्लिप करतो, याच्यामध्ये ह्याच्या हा डायलॉग, हा डायलॉग म्हणून. तर खूप टेन्शन, असं वाटायचं की कोणतरी गन पॉईंट वरती ठेवलेलं आहे. पण त्याचा प्लस पॉईंट असं झालं की भाषा शुद्ध झाली, मल्टीलिंग्विस्टिक. म्हणजे मी समजतो की महाराजांची एक क्वालिटी माझ्यामध्ये आली. महाराज पण 14 लँग्वेजमध्ये एकदम पारंगत होते.
पारंगत.
तर असं वाटलं की यार त्यांच्यासारखंच वागतोय, म्हणजे त्यांच्यासारखं वागायचा प्रयत्न करतो, म्हणून वेगवेगळ्या भाषा आल्या.
आता किती भाषा येतात तुम्हाला?
तसं मी डबिंग केलं आपल्या व्हॉइसमध्ये तमिळ, तेलुगू, कन्नडा, हिंदी, मराठी, इंग्लिश एवढे तर येतात. भूटानची पण एक फिल्म केली, त्यांची पण तिकडची लाईन्स बोलून आलो.
आणि त्या बाबतीत महाराजांचा आशीर्वाद आहे तुमच्या.
त्या बाबतीत आणि प्रत्येक बाबतीत महाराजांचा आशीर्वाद असू द्या आणि तुम्ही लोकांचा पण आशीर्वाद असू द्या.
All the best, all the best.
Eddie.